फ्रेंड्स, नमस्कार. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला असे अनेक लोक असतात की आपली प्रगती झाली की आपल्याला खाली खेचण्याचे काम ते करत असतात. आपल्या प्रगतीवर ते जळतच असतात. अशा लोकांना आपण कसं हँडल करायचं, तर आपण आज बघूयात की कसं हँडल करायला पाहिजे. असं म्हणतात की माणूस जितक्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला जितकं लवकर यश मिळत जातं तितक्या लवकर त्याचे सगळे शत्रूसुद्धा वाढत असतात, त्यांच्या शत्रूमध्ये सुद्धा वाढ होत असते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत असते. याचा कुणाला दोष देणं हे चुकीचं ठरेल, कारण हा मनुष्य स्वभाव आहे. आणि म्हणून आपण अशा आज अशा गोष्टी बघणार आहोत की ज्यामुळे तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमच्या न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता, नेस्तनाबूत करू शकता. हे कलियुग आहे आणि इथं आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त मिळतील. या ईर्ष्या करण्याने समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्या परिस्थितीत तो आपल्या पडायला आपल्यात पडायला खाली खेचायला बघत असतो. आणि म्हणूनच कारण नसताना ईर्ष्या करणाऱ्या लोकांपासून कसं दूर राहायचं, त्यांना कसं टाळायचं हा आपला सतत प्रयत्न असतो. आणि अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची जर असेल तर ह्या काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्याच लागतील. पहिली म्हणजे आपली बाजू किंवा आपला मार्ग जर सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही आणि समोरचा आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल तरी त्याच्यासारखं वागायला आपण जायचं नाही. शेवटी गीतेमधली जी शिकवण आहे ती लक्षात ठेवायची. नेहमी धर्माचा सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नेहमी नाशच होतो. जसं पांडवांच्या पाच पांडवांचा विजय झाला शंभर कौरवांच्या समोर, अगदी तसंच. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, समोरना खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही आहे. आपलं यश आपल्यासाठी पुरेसं असतं समोरच्याला उत्तर देण्यासाठी. दुसरं म्हणजे प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीत दोष बघण्याची अतिशय सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहेत हे कधीच बघत नाही, समोरचा किती अपराधी आहे हेच फक्त पाहत असतो. आपण स्वतः काय अपराध केले आहेत हे कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखादं कितीही चांगलं काम केलं तरी त्याला नाव ठेवायचं, त्यातले दोष काढायचे. आणि म्हणून असे दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी ला नाही लागायचं, त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ घालवायचा नाही. तिसरी म्हणजे शत्रूला कधी कमी समजू नका. आपण यश मिळवलं आहे म्हणून आपल्या बाजूनी आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज कधीच करून घेऊ नका. कारण सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील त्यावेळेला तुम्ही घाबरून जाऊ शकता, पण घाबरायचं नाही आहे. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरीसुद्धा दृढ विश्वास ठेवा. कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूची सगळी माहिती जाणून घ्यायची असते, यातच आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका.
चौथी गोष्ट म्हणजे आपल्या रागाला नियंत्रणात ठेवा. स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो की ज्या करायला नकोत. ज्या गोष्टींमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो आहे, ईर्ष्या करतो आहे म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडण करायला जाल तर स्वतःच कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचं नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागावर कंट्रोलमध्ये ठेवायचं. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचं काहीतरी करून जातो. म्हणूनच ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला आहे तो अर्धी लढाई जिंकतो हे लक्षात ठेवा. पाचवं म्हणजे बुद्धिहीन व्यक्तीपासून कायम दूर राहायचं, कारण बुद्धिहीन व्यक्ती ह्या पिशाच्च समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्यांना माहीत असते की बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांच्या सोबत कधीही संगत न ठेवलेलीच बरी. ज्यांची नियत साफ नसते अशा लोकांपासून कायमच दूर राहावे. सहावं म्हणजे स्वभावात कठोरपणा असू द्या. कधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही, जशास तसे उत्तर कळून येते. म्हणून समोरच्या समोर आपण कमजोर आहोत असं कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो आणि तेवढा आत्मविश्वास समोरच्याचा आपल्या वागण्यामध्ये दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवाच. कठोर वागताना किंवा जशास तसं उत्तर देताना आपल्या सत्याचा मार्ग सुटणार नाही ह्याची मात्र काळजी घ्या. कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा आपण ही लढाई चांगल्या हेतूने चांगल्या कामासाठी करतोय हे लक्षात असायला हवं. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून त्यांचा जर अवलंब केला तर नक्कीच जळणारी जी लोकं आपल्यावर आहेत, जे आपला दुस्वास करतात, ही लोकं जी आहेत त्या लोकांपासून तुमची सुटका नक्कीच होईल. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा सगळ्यांसोबत. तसंच नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब पण करा, म्हणजे परत पुढचा व्हिडिओ तुम्हाला अशाच नवनवीन युक्तींसह, उपायांसह आणि माहितीसह मिळेल.